The show must go on हे वाक्य आपण कलाकारांच्या तोंडी अनेकदा ऐकतो. म्हणजे प्रेक्षकांशी आपली असलेली कमिटमेंट त्यांच्यासाठी इतकी महत्त्वाची असते की त्यासाठी ते आपल्या तब्येतीची एवढी हेळसांड करतात की कधीकधी आपला जीवसुद्धा गमावतात. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे गायक के के. अजूनही त्याची गाणी ऐकताना किंवा त्याचं नावसुद्धा घेताना मनाला चुटपुट लागतेच. अशीच काहीशी घटना आपली लाडकी गुणी अभिनेत्री नीना कुलकर्णीच्या बाबतीत घडली. असेन मी नसेन मी या नाटकाच्या प्रयोगादरम्यान 8 मार्च रोजी ती रंगमंचावर कोसळली. तरीही प्रेक्षकांशी माझी असलेली कमिटमेंट मी तोडू शकत नाही असं म्हणून हट्टाने तिने प्रयोग पूर्ण केला. एक कलाकार म्हणून तिचं हे वागणं खूप कौतुकास्पद आहे, पण एक डॉक्टर म्हणून मला ते अजिबात पटलं नाही. तुमची तुमच्या कामाशी असणारी कमिटमेंट कितीही महत्त्वाची असली तरी तुमची स्वतःशी असणारी कमिटमेंट सगळ्यात प्रायोरिटीवर असली पाहिजे. तुमची हेल्थ ही तुमची फर्स्ट प्रायोरिटी असलीच पाहिजे. तुम्ही तुमचं काम कधी करू शकता? जर तुम्ही ठणठणीत असाल तर. आणि जर तुम्हाला प्रेक्षकांना आनंद द्यायचा आहे, कुणालाही ज्याला काम करावंसं वाटतं, काम करून आनंद मिळतो, लोकांची सेवा करायची आहे, लोकांना आनंद द्यायचा आहे, तर त्यासाठी तुम्हाला तुमची तब्येत सांभाळणं सर्वात महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. Show must go on हे जरी खरं असलं तरी सर सलामत तो पगडी पचास हे जास्त खरं आहे आणि ते मान्य करायलाच पाहिजे.